हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत शंकरपाळी. तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी शंकरपाळी. त्यासाठी आपण घेतलेला आहे पाव किलो डालडा. डालडा आपण एका टोपामध्ये वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तो परातीत ओतून घ्यायचा आहे थंड होण्यासाठी. परातीत ओतल्यामुळे लवकर थंड होतो तो. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. पिठी साखर घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यामध्ये अर्धा किलो पिठी साखर आपण ओतून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर आपल्याला डालड्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जेवढा बसेल असं मैद्याचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी सर्वसाधारण 1 किलो मैदा घेतलेला आहे. तुम्ही डालड्याच्या ऐवजी तूपही वापरू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याचा घट्ट असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता, आपण याचा डो बनवून घेतलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला त्याचा एक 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 चपातीप्रमाणे एक एक मोठा गोळा घेऊन तो लाटायचा आहे. याची पोळी लाटायची आपण जाडसर अशी. फार पातळही लाटायची नाही. या पद्धतीने आपण अशी फार पातळही नाही आणि जाडही नाही, मध्यम अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण फिरकीच्या साहाय्याने बारीक बारीक याच्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे छोट्या छोट्या तुम्हाला जशा साईजमध्ये हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तुम्हाला जर चौकोनी आवडत असेल तर तसंही कापू शकता. हे पहा, आपल्या कापून शंकरपाळ्या तयार आहेत. आता एका पेपरवरती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत या. आपण याच्यामध्ये डालडा वापरल्यामुळे त्या चिकटत नाहीत, एकत्र काढल्या तरीसुद्धा त्या चिकटत नाहीत. या पद्धतीने आपण सर्व काढून घेतलेले आहेत पेपरवरती. अशा प्रकारे आपण सर्व शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर आपल्याला थोड्या थोड्या शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आता टाकताना जरी आपल्याला चिकटल्यासारख्या दिसत असल्या तरीही त्या तेलात टाकल्यानंतर व्यवस्थित सुट्ट्या होतात, अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत. हे पहा, अगदी सगळ्या शंकरपाळ्या आपल्या सुटसुटीत झालेल्या आहेत. शंकरपाळ्या तळत असताना त्या मध्यम गॅसवरती तळून घ्याव्या, म्हणजे त्या कच्च्याही राहत नाहीत आणि करपतही नाहीत. गोल्डन ब्राऊन अशा कलरवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. पहा किती छान कलर आलेला आहे. अशा कलरमध्ये आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व प्रकारच्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या सारख्या हलवत राहायच्या म्हणजे त्याचा एकसारखा कलर येतो. पहा किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता या एखाद्या पेपरवरती किंवा ताटामध्ये पसरून ठेवायच्या आहेत, कारण त्या तळल्या तळल्या नरम असतात. थंड झाल्या की त्या छान खुसखुशीत अशा तयार होतात. अशा प्रकारे आपल्या सर्व शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हीही बनवून बघा. Thank you.